मी काल जे वक्तव्य भुजबळ साहेबांनी केलेलं, भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ मंत्री आहेत, ओबीसीचे ज्येष्ठ अनेक प्रदीर्घ लढाई त्यांनी लढली. आता खरं तर फेक नेरेटिव्ह पसरवणे हे भाजपचा धंदा आहे. भाजपच्या बरोबर आघाडी झाल्यापासून भुजबळ साहेबसुद्धा त्याच फॅक्टरीमध्ये काम करायला सुरुवात केली की काय असं वाटायला लागलेलं आहे. खरं तर त्यावेळेस विरोधी पक्षनेता म्हणून संविधानिक पदावर होतो आणि मी त्या ठिकाणी गेलेलो होतो. मी म्हणालो आरक्षणाची मर्यादा वाढवा, ही त्यावेळची माझी भूमिका होती. आणि आरक्षणाची मर्यादा वाढवून जर त्यांना देत असाल ते माझं कट केलं गेलं. आणि मला बरोबर आहे की शेवट भुजबळ साहेब सरकारमध्ये आहेत, मंत्री आहेत, ते सरकारची भूमिका मांडणार, ते मुख्यमंत्र्यांच्या बाजूनं बोलतील, ते सरकारच्या बाजूनं बोलतील, स्वाभाविक आहे. ज्या फॅक्टरीमध्ये काम करतो त्या मालकाचे गुणगान आपल्याला गावेच लागतात. आणि पण यातून माझी जे भूमिका त्यावेळच्या धरून ते प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. आणि नागपूरमध्ये जो मोर्चा झाल्यानंतर भाजपाच्या पायाखालची वाळू सरकली आणि मला टार्गेट करायसाठी भुजबळांना माझ्या अंगावर सोडलं, हा माझा स्पष्टपणे आरोप आहे. त्यामध्ये कुठेही भुजबळ साहेबांना मी कधीही क्रॉस केलं नाही. भुजबळ साहेबांच्या भूमिकेवरही मी प्रश्नचिन्ह निर्माण केला नाही. खरं तर भुजबळ साहेब मंत्रिमंडळात आहेत. हा जी आर दोनदा निघाला, पूर्वी पात्र होता, नंतर तो पात्र काढून निघाला. त्या संदर्भात त्यांची भूमिका, तो जी आर रद्द करण्यासाठी पंकजाताई काल गेले नाही, धनंजय मुंडेजी गेले किंवा इतर नेते गेले असतील, कारण ओबीसीच्या बळेवर ते लढतायत, त्याचा आम्हाला नक्की आनंद आहे. पण तो मूळ प्रश्न होतो सरकारने काढलेला दोन सप्टेंबरचा जी आर जो आहे तो रद्द करण्यासंदर्भात जो ओबीसीच्या मुळावर आलेला आहे, ओबीसी समाजाचं प्रचंड तो जी आरमुळे नुकसान होणार आहे. या संदर्भात त्यांची भूमिका मला काही ते मांडत आहेत आणि त्या संदर्भातली आपली लढाई असली पाहिजे, त्यांची असू दे की आमची असू दे. राहिला मराठा समाजाच्या संदर्भात मला इकडे भुजबळ साहेबही टार्गेट करतात, तिकडे जरांगे टार्गेट करतात. म्हणजे मला आनंद आहे की मी भुजबळ साहेबांचे आभार मानतो आणि जरांगे पाटलाचे आभार मानतो की दोघेही मला टार्गेट करून शिव्या देत असतील तर यापेक्षा दुसरा मला आनंद नाही, असं माझं मत आहे. एकूणच हे दोन समाजाविरुद्ध भांडणं लावण्याची सुरुवात कोणी केली? आत्ताच्या महायुती सरकारने केलेली आहे. मग त्यामध्ये धनगरांना आदिवासीचं आरक्षण देतो म्हणण्याचा विषय असेल, आज जो धनगर समाज रस्त्यावर उतरलाय, किती वर्ष झाले, चौदा पासून आज दहा वर्ष अकरा वर्ष झाले, धनगर समाजांना आदिवासीचं प्रलोभन दाखवलं कोणी? आत्ताच्याच विद्यमान सरकारने दाखवलेलं आहे. हे काही लपून राहिलेलं नाही.
आणि राहिला, ज्यावेळेस मी मंचावर गेलो होतो त्यावेळेस कुणबी मराठवाड्यातील ओबीसी मराठवाडा मराठा समाजाच्या संदर्भात हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी मराठा कुणबी असलेले अठ्ठावीसशे नोंदी होते. मी मी विरोधी पक्षनेता होतो, अधिकृतपणे सांगतो. त्यामुळे तो विषय काढून की मी जे म्हणालो ज्यांच्या नोंदी मराठा कुणबी आहेत हैदराबाद गॅजेटमध्ये, तर त्या नोंदीनुसार त्यांना प्रमाणपत्र किंवा ओबीसीमधून द्यायचं असेल तर अजिबात आमचा विरोध नाही, त्यांना दिलं गेलं पाहिजे. ही काल पण भूमिका होती, आज पण भूमिका आहे. आता मलाही कळत नाही की भुजबळ साहेबांना एवढा संताप माझ्या संदर्भातला काय यावा. मी म्हणालो मी तर कधी काही विरोधात बोललोच नाही, त्यांच्या त्यांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उभा केला नाही. आता एवढंच म्हणालो मी, आता जरांगे जरांगे हे जे पुराण चाललेलं आहे तो जरांगे पुराण हा सुरू ठेवा, पण सरकार पुराण सुद्धा वाचलं पाहिजे ना, कारण जी आर कोणी काढला? सरकारने काढला दोन सप्टेंबरचा जी आर. पण ते आम्ही सरकार जी सरकार पुराण वाचतच नाही. आणि जरांगे म्हणजे Maratha versus O B C, Maratha versus O B C, आणि मूळ तुमच्या हक्कांचा हक्कापासून वंचित करण्याचं काम, तुमच्यावर अन्याय करण्याचं काम, जसं ज्यावेळेस जरांगेजी जरांगे पाटील त्यावेळेस तिथे दिले गेले त्यावेळेस भुजबळ साहेब सुद्धा मंत्रिमंडळात आहेत ना, त्या ठिकाणी विखे पाटील जर जाऊन ते करू शकतात तर कॅबिनेटमध्ये सुद्धा तो विरोध ते केले म्हणतात, पण आम्ही त्यांचं स्वागतच केलं. तर जरांगेच्या संदर्भात गुन्हा करून मी गेल्याचा एक व्हिडिओ करून हा आत्ता विषय काढण्याची गरज काय होती? तर त्यामध्ये नागपूरमध्ये निघालेला अफाट मोर्चा पाहिल्यानंतर भाजपाला भीती वाटली आणि आपल्या फॅक्टरीतील एक फेक नेरेटिव्हच्या फॅक्टरीतील एक नेत्याला पुढे करून मला टार्गेट करण्याचं काम केलं जात आहे. त्याबद्दल भुजबळ साहेबांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना मी धन्यवाद देतो.
विजय, तुम्ही आता म्हटलं की विरोधी पक्ष नेते असताना तुम्ही जरांगेंच्या मंचावर गेले होते आणि त्यावेळी तशी भूमिका मांडली होती की आरक्षणाची मर्यादा वाढवून मग मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र किंवा ओबीसी प्रमाणपत्र देण्यात यावं. तुम्ही आजही या भूमिकेवर ठाम आहात.
हे बघा, मी त्यावेळेस बोललो, आजही बोलतो, त्यावेळेस अठ्ठावीसशे नोंदी होत्या. जरांगेंची भूमिका ही त्यावेळेस क्लिअर होती की ज्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं ना ओबीसी मधून घ्यावं. म्हटलं येस, नो डाऊट, दिलं पाहिजे. पण त्यांनी त्यानंतर आज जो जी आर निघाला आणि त्यानंतर त्याची व्याप्ती वाढवत गेली, मराठवाड्यातील सर्व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे, ओबीसी दिलं पाहिजे. ही त्यानंतर त्यांची भूमिका बदलली. काही वेळेस मी विरोध केला, मला जाताना अनेकांनी त्यावेळेस शिव्या दिल्या, त्यावेळेसची भूमिका होती माझी. हे मी त्यावेळेस मुख्यमंत्री जी देवेंद्र फडणवीस होम मिनिस्टर असताना मी त्यांच्याकडे तक्रार द्यायला स्वतः गेलो होतो, मला शिव्या देत आहेत, मला धमकी मिळत आहेत म्हणून. त्यावेळेस भुजबळ साहेब नव्हते, मीच होतो आणि मी माझी भूमिका स्पष्टपणे मांडलेली होती. त्यानंतर त्यांनी पुन्हा सांगितलं की नाही, सर्व मराठा समाजांना ओबीसी प्रमाणपत्र दिलं पाहिजे आणि कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे. त्यावेळेस मी विरोध केला, स्वाभाविक आहे विरोध करणं. तुम्ही अठ्ठावीसशे नोंदी भेटल्यानंतर जर तुम्ही देत असाल तर मी स्वागतच केलंय, पण त्याला धरून भुजबळ साहेब मला का टार्गेट करतायत याचं कोडं असं आहे की सरकारमधल्या सरकारमध्ये ते मंत्री आहेत, सरकारचं संरक्षण करून विरोधकांना टार्गेट करणं ही त्यांची भूमिका यातून मला दिसते आहे, हे पुन्हा मी सांगतोय.
काल भुजबळ साहेबांच्या भाषणामध्ये एक मुद्दा त्यांनी अजूनही मांडला की जे लोक मराठा आरक्षणावरून सर्व वाद निर्माण करत आहेत त्यांचं मुख्य टार्गेट हे देवेंद्र फडणवीस आहे, ओबीसी समाज नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे.
आता मला मला हे हास्यास्पद वाटतं, ते ओबीसी मधून मागत आहेत तर टार्गेट फडणवीस मुख्यमंत्री कसे असतील, देवेंद्रजी कसे असतील? मुख्यमंत्री टार्गेट देवेंद्र फडणवीस टार्गेट कसे असतील? ज्या वेळेस मग हा जी आर काढताना त्यावेळेस मग त्यांच्या टार्गेटला हे बळी पडले का? त्यांचा टार्गेट पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रेशर टाकला, त्या टार्गेटमधून सुटण्यासाठी मुख्यमंत्री बळी पडले काय? म्हणजे सरकार झुकलं काय, असा त्याचा अर्थ होतो. आणि राहिला विषय की कोण कोणाला आता म्हणजे एकीकडे ज्या सरकारने हे जी आर काढला आपण त्याविरुद्ध बोलत नाही आणि जरांगे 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 तर आहेच, आमचं आमचं वाटोळच केलंय, आम्ही जरांगेच्या संदर्भात आमची भूमिका मांडलीच. पण आम्ही आता बघा त्यावेळेस बावनकुळेजी होते, तिथे पंकजा मुंडेताई आहेत, भुजबळ साहेब आहेत, सावे आहेत, जवळपास आठ नऊ ओबीसी मंत्री आहेत ना. मग तुम्ही तिकडे हा जी आरचं काय रिएक्शन, जी आर मुळे काय नुकसान होणार आहे? अरे सर्रास दाखले वाटले जात आहे. कोणीतरी एक नागपूरचा नेता सांगतो की अठ्ठावीस दाखले दिलेत की अठरा दाखले दिलेत, लाज वाटत नाही? एका चौदा वर्षा दोन हजार चौदा पासून पंचवीस पर्यंत ओबीसी समाजाला.